तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो डोलीवर मासेमारी करण्यासाठी आणि बघूया मंडळी, आता बोंबील भेटण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे आजचा डोलीचा आहे ना तो पहिला दिवस आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी, मामाने आहे ना ते आपली डोल ना खाली गेले आणि तुम्ही बोंबील बघू शकता मंडळी. आजचा ना डोलीचा पहिला दिवस आहे आणि जास्त काय बोंबील मोठी साईज तर नाही आपल्याकडे, मीडियम साईज आहे, पण बोंबील तुम्ही बघू शकता मंडळी, एक नंबर साईज बघा काय मंडळी बोंबिलांची. आणि बोंबील आहेत ना ते डोल भरून बोंबील आले ते बघा, बघू शकताय तुम्ही. आणि बोंबलाला तर आता सुरुवात झाली यायला. तर हे बघा, आता सध्या मंडळी आहेत ना स्टार्टिंग झाली आपल्याकडे, त्यामुळे बोंबलाची सध्या छोटी साईज आहे. काही दिवसानंतर मोठी साईज पण यायला सुरुवात होईल. बोंबील बघू शकता मंडळी, एकदम ताजे बोंबील आहेत आणि ह्याच्यामध्ये आहेत ना ते काही बोंबील जिवंत आहेत आणि साईज पण मंडळी मीडियम साईज आहे, मस्त साईज आहे, काय जास्त मोठी नाही आहे, कारण डोलीचा आजचा पहिला दिवस आहे, त्यामुळे काय जास्त मोठी साईज तर नाही आहे आपल्याकडे. पण बोंबील आहेत ना याच्यामध्ये ते भरपूर आहेत, तर ते आता आपण घेऊया सगळे निवडून, याच्यातले चांगले चांगले आहेत ना बोंबील ते घेऊया. आणि बाकी सगळं आहे ना याच्यामध्ये ते कचरा भरपूर आला आहे, पाळा वगैरे, तर तो सगळा देऊया टाकून. तर बघूया बोंबील आहेत आणि अजून काय मच्छी याच्यामध्ये आहे की नाही ते, कारण आपलं पूर्ण अजून हे साफ करायचं बाकी आहे. आणि मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर आता नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे व्हिडिओ येत असते बघा. आणि मंडळी, तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, तुम्हाला शेवटी दाखवतो की आपल्याला किती मच्छी भेटली ना ते पण दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मंडळी, मामाने आहेत ना याच्यातले चांगले चांगले बोंबील आहेत ना ते सर्व काढायला सुरुवात केले, भरपूर असे बोंबील आले त्याच्यामध्ये. तर मंडळी, पहिल्या डोलीला आपल्याला ना भरपूर असे बोंबील भेटले आणि आता जी आपली दुसरी डोल आहे ना ती पण बघा खेचायला सुरुवात केली दुसरी डोल. तर आता दुसऱ्या डोलीमध्ये पण काय काय मच्छी आहे ना ती पण बघू, दाखवतो तुम्हाला आता की ह्या डोलीमध्ये काय काय मच्छी आले ना ती बघा. डोल आहे ना आपली पूर्णपणे भरले आणि ह्याच्यात पण आपल्याला बोंबीलच दिसत आहे. तर बघू ह्याच्यामध्ये पण किती बोंबील आहेत ना ते पण बघूया आपण. आणि अजून काय मच्छी आले ना ती पण बघूया. हे बघा, डोल तर खाली करायला सुरुवात केली मामाने आपल्या, डोल खाली केले आणि ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही जवळा आहे ना तो मस्त आलाय. हे बघा जवळ्याची साईज बघा आणि कोनबट पण आले याच्यामध्ये बघा. पहिल्या डोलीमध्ये तर आपल्याला काय जास्त कोनबट भेटलं नाही, सर्व बोंबीलच होते, पण मात्र दुसऱ्या डोलीमध्ये बघू शकताय तुम्ही आपल्या की कोनबट आणि जवळा देखील मस्त आलाय. तर आता ह्याच्यात काय जवळा वगैरे आलाय ना तो आपण काढून घेऊ. तर हे बघा मंडळी, कोनबट बघा, कोनबटाची साईज बघा, मस्त साईज आहे मंडळी याच्यात कोनबटाची. आणि आता ह्याच्यामध्ये पण जे आपले चांगले चांगले बोंबील आलेत ना, म्हणजे जे जिवंत वगैरे आहेत ते घेऊया. आणि ह्या तुम्ही जवळा बघू शकताय तुम्ही, मस्त असा आहे.
आणि ही बघा मंडळी, जवला बघा एकदम जिवंत आहे, मस्त असा आहे. तर ह्याच्यातलं आता बघूया आपण, कर्दी पण आली ह्याच्यामध्ये थोडीशी, तर ती पण घेऊया आपण. सर्व साफ करू आता ही पूर्णपणे आपली डोल आहे ना ती पूर्णपणे साफ करू आणि ह्याच्यातली जी चांगली चांगली मच्छी आहे ना ती आता आपण घेऊ. तर तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शॉर्टपर्यंत कंटिन्यू बघा, तुम्हाला शेवटी दाखवतो की आपल्याला किती मच्छी भेटली ना ते तुम्हाला. तर मंडळी हे बघा कर्दी पण आली आता ह्याच्यामध्ये. तर आता ह्याच्यातली आहे ना ती आपण कर्दी पण वेगळी करून ठेवू, कारण कर्दी ना भरपूर आहे ह्याच्यामध्ये. तर बोंबलाच्या जोडीला कर्दीसुद्धा यायला सुरुवात झाली आपल्याला. तर आता आणि बघा वाकटी बघा मंडळी, आणि जिवंत आहे मंडळी वाकटी मस्त अशी. हे बघा जिवंत वाकटी मंडळी, एक नंबर. आज डोलीचा पहिला दिवस आहे आणि काम 25 झाला आपला. मस्त असं मासली भेटली आपल्याला डोलीला. तर मंडळी ही बघा जी आपली तिसरी डोल होती ना ती तिसरी डोल पण आपण खाली केली आहे. आणि तिसऱ्या डोलीमध्ये पण तुम्ही बघू शकता जवळा बघा, एक नंबर मंडळी. जवल्याची साईज बघा तुम्ही, आणि भरपूर असा जवळा आला आहे हा बघा. तर आता हा पूर्ण आपण जवळा वगैरे आहे ना याच्यातला जवळा आणि कर्दी ती साफ करून घेऊ.
बाबासा ना मार्क नेल तर ते काला मसाला खरप्या.
हे बघा मंडळी भरपूर असं आलं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये, आणि कचरा देखील भरपूर आहे, त्यामुळे साफ करायला बराच टाईम जाईल. हे बघा बाकी तर काय आज मच्छी नाही आहे जास्त, बोंबील आणि कर्दीच आहे मंडळी. आणि हे बघा मंडळी बघू शकता बोंबील तुम्ही एकदम ताजे बोंबील आहे बघा, रक्त बघा कसं आलं सगळं त्यांच्या शेपटीजवळ. आणि हे बघा कर्दी आणि थोडेसे वाकट्या पण भेटले आपल्याला, मस्त असे कर्दी आणि जवला पण काढलाय आपण. आणि हे बोंबील भेटले आपल्याला मस्त असे. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.